Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा अतिवृष्टीमुळे चाळीत साठवलेला कांदा खराब होण्यास सुरुवात, जगावं की मरावं असा द्विधा मनस्थितीत बळीराजा. गेल्या 15 दिवसापासून दररोज मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे नामपूर परिसरातील चाळीत साठवलेला उन्हाळी कांदा खराब निघत असल्याचे चित्र दिसत आहे. शेतकऱ्याला हमखास उत्पादन देणारे कांदा पीक आहे. कसमा पट्ट्यात या पिकाकडे मुख्य व नगदी पीक म्हणून पाहिले जाते. मात्र मागील वर्षापासून निसर्गाच्या लहरीपणामुळे कांद्याला ग्रहण लागलेले आहे. अनेक शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. अतिशय बिकट अवस्था निर्माण झाली आहे. यंदा अनेक शेतकऱ्यांचा कांदा जमिनीतच खराब झालाय. या कांद्यावर रोटर मारण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी कसाबसा काबाड कष्ट करून चाळीत कांदा साठवला आहे, त्यांचा कांदा खराब होताना दिसत आहे. आसमानी सुलतानी या दुहेरी संकटामुळे कांदा उत्पादक कमालीचा चक्रव्यूहात अडकला आहे. मार्केटमध्ये खराब माल विक्रीस गेल्यावर त्याला कवडीमोल बाजारभाव मिळत आहे. यंदा कांद्याने बळीराजाचा चांगलाच वांदा केला असून शासनाने कांदा चाळीचेच पंचनामे करावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे, ज्येष्ठ नेते खेमराज कोर, अरुण कोर, किशोर हॅडीज यांनी केली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले गेले असून शासनाने त्यांना नुकसान भरपाई देऊन धीर द्यावा अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.